नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
राममंदिराच्या उद्घाटनानंतर मोठे राजकीय बदल घडण्याची शक्यता असल्याचं आमदार रवी राणा यांनी सूतोवाच केले. ते म्हणाले, बावीस तारखेला अयोध्या येथे पंतप्रधानांच्या हस्ते राममंदिराचं उद्घाटन होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष भाजपला पाठिंबा देतील. केवळ राष्ट्रीय पक्ष म्हणजे काँग्रेसच राज्यात शिल्लक राहील, असा खळबळजनक दावा आमदार रवी राणा यांनी केला. त्यामुळे राममंदिराच्या उद्घाटनानंतर मोठा राजकीय बदल पाहायला मिळणार, असा दावा देखील आमदार रवी राणा यांनी केलेला आहे.
ज्या पद्धतीनं संपूर्ण देश ज्या भावनेने राम मंदिर कधी बनणार, राम लल्ला जे टिनाच्या झोपडीमध्ये होते त्यांना भव्य राम मंदिरामध्ये कधी विराजमान होणार याची आतुरता होती. अनेक विरोधी पक्षांनी राजकारण केलं, राम मंदिर हम बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे, पण देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी राम मंदिर बनवलं सुद्धा आणि तारीख सुद्धा सांगितली. तर बावीस तारखेला जे संपूर्ण देशाचं आस्थाचं स्थान आहे, श्रद्धास्थान आहे श्री राम भगवंता मंदिराच्या बावीस तारखेच्या लोकार्पणानंतर संपूर्ण देशाची परिस्थिती बदलणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचे तीन पक्ष आहेत त्यातले दोन पक्ष राम मंदिराच्या उद्घाटनानंतर आपल्याला मोदी मोदीजींसोबत दिसतील. देशामधील अनेक पक्ष जे सध्या एकत्र झालेले आहे पण कन्फ्युजनमध्ये आहे, तो पूर्ण कन्फ्युजन त्यांचं राम मंदिर उद्घाटनानंतर दूर होईल आणि अनेक देशातले पक्षसुद्धा हे मोदीजीला पाठिंबा देईल आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये दोन पक्ष जेव्हा मोदीजीला जुळतील तेव्हा महाराष्ट्रामध्ये एकच पक्ष जो भाजपच्या विरोधात लढताना दिसेल आपल्याला, तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण मोठ्या प्रकारे राजकीय बदल राम मंदिराच्या उद्घाटनानंतर आपल्याला दिसेल.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.